खरंच आज ना आईची खूप आठवण येते, खूप म्हणजे खूप. लोक म्हणतात की एक व्यक्ती जाण्यानं काही फारसा फरक पडत नाही, पण त्यांना कोण सांगणार? आयुष्यामध्ये लाख व्यक्ती येतात, लाख जातात, पण आईची जी उणीव आहे ना ती नाही कोणीच का भरून काढू शकत नाही. आई ती आईच असते. आज आईची खूप म्हणजे खूप आठवण येते, कारण ह्या जगामध्ये ना ज्यांना भावनेची कदर नसते ना त्यांना मी किती जरी रडले, किती जरी काहीही बोलले तर फारसा नाही फरक पडत. मी जाणून गेले चांगलं. फक्त शेवटचं ना मला आईशी बोलायचं होतं. आई बुधवारी गेली, मी गुरुवारी जाणार होते. फक्त एक दिवस किती महत्त्वाचा असतो. त्या 24 तासामध्ये काय काय होऊन गेलं ना ते मी आता खूप वाईट वाटते. मी आदल्या दिवशीच गेले असते तर किती बरं झालं असतं. शेवटचा क्षणी तरी मी आईच्या बरोबर असते. Miss you I. परत येशील का?